Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
अकोला गणेश विसर्जन व ईद मिलादुन्नबी मिरवणुकीत अकोल्यात पुन्हा एकदा हिंदू मुस्लिम एकतेचे दर्शन. अकोल्यात होणाऱ्या गणेश विसर्जन आणि ईद मिलादुन्नबी मिरवणुकीच्या पार्श्वभूमीवर मुस्लिम समाज बांधवांनी पुन्हा एकदा हिंदू मुस्लिम एकतेचे जिवंत उदाहरण घालून दिले. यावेळी ईद मिलादुन्नबीची मिरवणूक पुढे नेण्यात येणार असून गणेश विसर्जन शांततेत व सुव्यवस्थितरित्या पार पडेल याची जबाबदारी मुस्लिम बांधवांनी घेतली आहे. आज झालेल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून कायद ए बरार हजरत सय्यद जकी मिया नक्षबंदी यांनी अकोला पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे आमदार साजिद खान पठाण, गणेश उत्सव मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट मोतीसिंग मोहता, तसेच मुफ्ती ए अकोला मुफ्ती इस्माईल, सदर उलमा मौलाना रियाज अहमद आणि मौलाना शहानवाज साहेब यांना पत्र लिहून एकतेचा संदेश दिला. पत्रकार परिषदेला ईद मिलादुन्नबी मिरवणूक समितीचे अध्यक्ष हाजी मुदाब साहेब, माजी नगरसेवक नकीर खान, कच्छी मस्जिद ट्रस्टचे अध्यक्ष जावेद जकेरिया, फयाजभाई, आकाश कवडे, अंकुश तायडे, विजय जामनिक, सिद्धार्थ सिरसाट, शमशुभाई, अभिजित तन्वर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. तसेच पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष शौकत अली, मीर मोहम्मद इरफान, याकूब पहलवान, जावेदभाई व इतर मान्यवरही या प्रसंगी उपस्थित राहून एकतेचा संदेश अधिक दृढ केला. अकोल्यातील या ऐक्याच्या निर्णयामुळे दोन्ही समाजांच्या सणांमध्ये सामंजस्य, परस्पर आदर आणि बंधुभावाचे वातावरण निर्माण झाले आहे. Maharashtra Kranti News, अकोला जिल्हा प्रतिनिधी इम्रान खान.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.